सर्वांना नमस्कार. आज आपण जेथे आलेलो आहोत ते अतिशय वैभवशाली वारसा असलेल्या अक्कलकोट संस्थांच्या न्यू पॅलेस अर्थात नवीन राजवाडा येथे आपण पाहणार आहोत महाराजा फत्तेसिंह भोसले यांचे शस्त्रागार. या शस्त्रागाराच्या आत प्रवेश केल्यावर भोसले राजांच्या भव्यतेचा परिचय येतो. म्युझियममधील वंशावळीत राजे शहाजीराजे भोसले यांना सरदार नारायणराव धायबर यांची कन्या व बडोद्याचे महाराज खंडेराव गायकवाड यांची नात लक्ष्मीबाई दिली. पॅलेसच्या द्वारासमोरील भागात अतिशय सुंदर अशा दोन तोफा ठेवलेल्या असून त्या बाजूला दगडी कोरीव अशी दोन शिल्पे देखील पाहावयास मिळतील. समोर दिसत असलेले मुख्य द्वार अतिशय कमानीयुक्त असून हा न्यू पॅलेस संपूर्ण पाश्चात्य शैलीतील असून त्यामध्ये अनेक मोठमोठाली भव्य दालने आहेत. सुमारे 25 एकर परिसरात उभा असलेला व इंग्लंडमधील बकिंगहॅम पॅलेसच्या धर्तीवर बांधलेला हा न्यू पॅलेस अर्थात राजवाडा. धन्यवाद.